स्वामी समर्थांची कृपा, रोगातून मुक्ती. संपूर्ण कथा. अक्कलकोटमध्ये एक शेतकरी राहत होता. तो दीर्घकाळापासून एका गंभीर आजाराने त्रस्त होता. अनेक वैद्य, डॉक्टर, औषधोपचार केले तरीही त्याच्या प्रकृतीत फरक पडत नव्हता. शरीर कमजोर झाले होते, पण मनात श्रद्धा होती. एका दिवशी त्याच्या एका मित्राने सांगितले, अरे, तू अक्कलकोटच्या स्वामी समर्थांकडे जा, त्यांच्या कृपेने असंख्य भक्तांचे दुःख दूर झाले आहे. तो शेतकरी मोठ्या आशेने स्वामी समर्थांच्या मठात गेला. स्वामी समाधानी अवस्थेत बसले होते. भक्त त्यांच्या चरणी पडला आणि रडत म्हणाला, स्वामी, माझ्यावर कृपा करा. मी खूप आजारी आहे. औषधोपचार करून थकलोय. स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहून शांतपणे हसत म्हणाले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. इतक्यात त्यांनी जवळची माती घेतली आणि भक्ताला दिली. ही माती अंगाला लाव, काळजी करू नको. भक्त आश्चर्यचकित झाला, पण त्याने पूर्ण श्रद्धेने ती माती अंगाला लावली. काही दिवसात त्याचा रोग नाहीसा झाला. तो पुन्हा तंदुरुस्त झाला आणि आयुष्यभर स्वामी समर्थांची सेवा करत राहिला. हा चमत्कार श्रद्धा आणि विश्वास यांचे सामर्थ्य दाखवतो.